चाकणकर मॅडमची ही मुलगी आहे. ही हा वीस जून दोन हजार चोवीस मंगळवार.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्तेपदावरून उचलबांगडी झाल्यानंतर पुणे महापालिकेच्या माजी नगरसेविका Rupali Thombare पाटील या पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना, भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीन पक्षांकडून रुपाली पाटलांना पक्षप्रवेशाची ऑफर असल्याची माहिती आहे. रुपाली पाटील यांची थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. काही काळापूर्वीच रुपाली पाटील यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधलं होतं. अंतर्गत वादाला कंटाळून त्यांनी मनसेला रामराम ठोकला होता. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केला होता. राष्ट्रवादीकडून नुकतीच पक्षाच्या प्रवक्त्यांची नवी यादी जाहीर करण्यात आली होती. त्यात रुपाली पाटलांसह अमोल मिटकरी यांचीही उचलबांगडी झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्तेपदावरून गच्छंती झाल्यानंतर रुपाली पाटील या पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. मात्र अजित पवार यांनी त्यांना संयम ठेवण्याचा सल्ला दिलाय. त्यामुळे रुपाली पाटील उद्या अजित पवार यांची भेट घेण्याची शक्यता आहे. बीडमध्ये डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणात त्यांना न्याय न देता त्यांच्या चारित्र्यावर आघात करण्यात आला. या अन्यायाविरुद्ध आपण आवाज उठवणार, माझा आवाज दाबला जाईल असा सवाल त्यांनी विचारला होता. प्रस्थापित व्यवस्थेच्या छाताडावर पाय रोवून मी इथपर्यंत आले आहे. आमचा इतिहास हा अन्याय सहन करणारा नाही असा इशारा रुपाली पाटील यांनी दिला होता. त्यामुळे आता रुपाली पाटील आगामी काळात कोणती राजकीय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.